हाय, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आमची वॅकेशन सुरू झाली आता आणि आम्ही आता पुढे कुठे जाणार हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेलच.
उत्तराखंड, उत्तराखंड.
तर शेवटपर्यंत ब्लॉग बघा आणि असाच सपोर्ट करत राहा. तर चला आता आम्ही कसे कसे, सध्या मी आता एअरपोर्टला आहे. तर आमची फ्लाईट आहे 4ची. तर इथून मी माझ्या व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर बघूया तुम्हाला काय काय दाखवता येईल ते.
एरोप्लेन मध्ये I think shooting allowed नाही.
हो का?
माहित नाही. वॉशरूम टूर
खाली बोलना जो आइटम नहीं है उसमें सक्शन मोटर तुम बताएगा तो लगेगा तो लगेगा ऐसा.
काय करायचं असतं? हे काय सुरू आहे?
काय करतेस?
तुला सांगते.
मीरा बसमध्ये आली आहे बसायला. आम्ही आता दिल्ली एअरपोर्टला पोचलो आहे आणि आता चाललो आहे. आजचा स्टे आमचा दिल्लीला आहे आणि उद्या आम्ही निघणार आमच्या पुढच्या प्रवासासाठी.
फिरव ना मला.
आम्ही आलो आहे आता इथे आमचं लगेज घ्यायला.
दिल्ली.
हम्म?
दिल्ली.
तुझी बॅग कुठे आहे?
काय बरं झालं तिथे टीव्ही होता, नाही तर पूर्ण.
काय पण टीव्हीला बघितलं काय?
टीव्हीला फ्रोझन बघितला, गेम खेळली, ऑडिओ म्हणजे गाणी ऐकली, खूप काय काय केलंय, मस्ती केली, जोक्स मारले गुरुदत्त दादाने. ते कुठे आहेत तसं?
येतील आता. आम्ही आता रूममध्ये चेक इन केली आहे आणि थोडे फ्रेश झालो आणि आता खाण्यासाठी आलो आहे बाहेर. इथे आम्ही आता जेवणार आहोत.
आज सोमवार आहे, त्याच्यामुळे व्हेजच खायचं आहे. मीरू, तुला काय खायचं आहे? पण हे बघ, इथे व्हेज लिहिले बघ. मी आता इथे जेवायला आलो आहे आणि ही मला सबस्क्रायबर इथे भेटलेली आहे दिल्लीला. खूप मस्त वाटलं की म्हणजे तिने ओळखलं मला, छान वाटलं एकदम. मी जेवलो हॉटेलला आणि मी जसं सांगितलं की आपले सबस्क्रायबर आहे, तर आम्ही आलो आहे तिच्या घरी आणि हा तिच्या बाहेरचा परिसर. चला तर आता तिच्या घरी आम्ही आलोय आणि हे पाहुणे आमच्या आधीच येऊन बसलेत. नमस्ते.
लेफ्टलाच ना बाबा?
India gate.
लेफ्टला बघ.
कुठे? राष्ट्रपती भवन इकडे आहे ना? चला तर आता वाजलेत रात्रीचे 12 वाजून गेलेत. आम्ही आता जस्ट रूमवर आलो आहे आणि आज उद्या आम्ही इथून चेकआउट करणार आहोत. तर आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सगळा प्रवास दाखवला. खूप जास्त काही शूट करता आलं नाही. मग जेवायला गेलो आणि तिथे आपले एक म्हणजे जेव्हापासून मी आपल्या चॅनलला सुरुवात केली तेव्हापासून जी सबस्क्राईब म्हणजे जे आपले व्हिडिओज पाहते ती सबस्क्रायबर भेटली होती. खूप छान वाटलं भेटून. मग आम्ही त्यांच्या घरी गेलो, आईस्क्रीम वगैरे खाल्ला. जास्त काही मला घेता आलं नाही व्हिडिओमध्ये, पण छान वाटलं म्हणजे. आणि आता उद्या पुढे आम्ही कुठे जाणार हे तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दिसेलच. तर शेवटपर्यंत आपले सगळे व्हिडिओज बघा. चला तर मग आता बाय करूया मीरा. बाय.